मनुवेदाना माझा आरती ज्ञान राजा.
आ प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मासी केले गणे.
पायी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा.
महाकैवल्य तेजा
सेवेचे साधू संता मनुवेदाना माझा आरती ज्ञान राजा.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती.
पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा.
राघवे सागराता पाषाण तारेल तैसे तुकोबांचे उदक्या भंग रक्षेले.
आरती तुकारामा
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद
मूर्ते. पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा.
आ तुकया तुलनेसे
ब्रह्म तुकाचे आले म्हणून
रामेश्वरा
धरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती.
पाय दाखवे आम्हा
आरती तुकारामा.
आ जय जय आत्मा माऊले करे कृपेचे सावो आरती ओवाळे तू.
सदावे पद कमले जय जय आपा माऊले.
आवा मनाने दिले स्फूर्ते तुमचे आगाध केरते
विठ्ठल समामूर्ते सदावे करो आरती जय जय आपा माऊले.
आ सद्गुरु तुम्ही श्रेष्ठ चरणाचे सिद्धास सर्वावरे कृपा दृष्ट सर्व पीडा होईनासा.
जय जय आपा माऊले.
आ कित्येक पामरासे नेले भक्ती मार्गाचे दिव्य दृष्ट देते जाळते पापरासे.
जय जय आपा माऊले.
आहे राजे बोवाला विठ्ठल भेटवेला कैसे आनंद बाबा
कीर्तने रंगवेला जय जय आपा माऊली.
रंगवेला. हा एकादशी आषाढेला पाये वारे पंढरेला
संगे शिष्य
मेळा भक्ती मळा फुलवेला.
जय जय आपा माऊली.
आयसे गुणा तव गाता म्हणीन पोरे आता कृपा ठेवे नारायणाता सद्गुरु समर्था.
जय जय आपा माऊली.
करी कृपेची सावली आरती ओवाळे तो सद्भावे पद कमले.
जय जय आपा माऊली.
जय देव जय देव जय नारायणनाथा आरती ओवाळे जय सद्गुरुनाथा जय देव जय देव. सत्यनारायणाचा तू अवतार जन्म तप कार्य Naraynpur दत्त संप्रदाय पताका हाता.
आरती ओवाळे तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव. साक्षी नारायणेश्वर प्रसन्न झाले श्री दत्त दिगंबर. आलो शरण तोडी भोपाश
आता आरती ओवाळे तो जय सद्गुरुनाथा.
जय देव जय देव जय नारायणनाथा आरती ओवाळे तो
जय सद्गुरुनाथा जय देव.
तप केले साक्षी नारायणेश्वर प्रसन्न झाले श्री दत्त दिगंबर. आलो शरण तोडे भवपाश आता आरती ओवाळे तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव जय
नारायणनाथा आरती ओवाळे तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव.
Dattaguru राये आशीर्वाद दिला देव निरिद्धे सिद्धे तुझ तोष वेला पीडाहारक तू भक्तांचा त्राता आरती ओवाळे तुझ सद्गुरुनाथा
जय देव जय देव जय नारायणनाथा आरती ओवाळे तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव.
सद्गुरु सर्वांचा शोभतो खरा आप्पा माऊलींचा आशीर्वाद पुरा तुझ दुःख हरा नमितो मी आता.
आरती ओवाळे तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव जय नारायणनाथा आरती ओवाळे तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव.
दर गुरुवारी दर पौर्णिमेला दत्त भक्तांचा जमतो मेळा
अज्ञानी बाळांना
सांभाळी आता.
आरती ओवाळे तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव जय नारायणाथा, आरती ओवाळे तो जय सद्गुरुनाथा.
जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिन चरण,
डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजला, भावे ओवाळे न म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायण विष्णु दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र वै.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
जय जय गुरुदेव दत्तात्रय अनुसे सुता.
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 अत्रि अनुसे सुता अनुसे सुता.
अत्रि अनुसे सुता.
अत्रि अनुसे सुता.
अत्रि अनुसे सुता.
जय जय गुरुदेव दत्तात्रय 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 अनुसे सुता.
अत्रि अनुसे सुता.
अत्रि अनुसे सुता.
अत्रि अनुसे सुता.
अत्रि अनुसे सुता.
जय जय गुरुदेव दत्तात्रय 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 अनुसे सुता.
गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. स्वामी नरसिंह सरस्वती महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद वल्लभ श्री सद्गुरु अप्पा माऊली महाराज की जय.
गुरुदेव दत्त.
सद्गुरु नारायण महाराज की जय.
श्री टेंबे स्वामी महाराज की जय. गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
कर्नाटकी गानगा ग्रामी नित्यरासी श्री गुरुदेव दत्त.
कर्नाटकी गाणगा ग्रामी नित्यरासी श्री गुरुदेव दत्त.
भीमा मर्जा संगमी स्नान करसी श्री गुरुदेव दत्त.
भीमा मर्या संगमी स्नान करसी श्री गुरुदेव दत्त.
करवीर ग्रामी भिक्षा मागसी श्री गुरुदेव दत्त.
करवीर ग्रामी भिक्षा मागसी श्री गुरुदेव दत्त.
काशी क्षेत्रासी भोजन करसी श्री गुरुदेव दत्त.
काशी क्षेत्रासी भोजन करसी श्री गुरुदेव दत्त.
माहूर गडी शयन करसी गिरनार पर्वते विश्रांती घेसी श्री गुरुदेव दत्त.
माहुरगडी शयन करसी गिरनार पर्वती विश्रांती घेसी श्री गुरुदेव दत्त.
श्री क्षेत्र नारायणपुरासी वास करसी श्री गुरुदेव दत्त.
श्री क्षेत्र नारायणपुरासी वास करसी श्री गुरुदेव दत्त.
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 भाविकांना विनंती आहे, सर्वप्रथम महाप्रसाद घ्या. महाप्रसाद घेतल्यानंतर मंदिराच्या पाठीमागे महिलांचे वेगळे आणि पुरुषांचे वेगळे अशा वेगवेगळ्या भस्म दर्शनाच्या दोन लाईन आहेत. फक्त पाच मिनिटांमध्ये दर्शन होत आहे. जे भाविक नवीन आहेत त्यांना विनंती आहे, सर्वप्रथम महाप्रसाद घ्या. महाप्रसाद घेतल्यानंतर मंदिराच्या पाठीमागे महिलांचे वेगळे आणि पुरुषांचे वेगळी अशा वेगवेगळ्या दर्शनाच्या दोन लाईन आहेत. फक्त पाच मिनिटांमध्ये भस्म दर्शन होत आहे. मागच्या मंदिरामध्ये गर्दी वाढली तरी भाविकांना विनंती, कुणी फुटी काढू नका, दर्शन करा आणि पुढे चला. इतर भाविकांना दर्शन करू द्या. चला भरभर चला. सर्वप्रथम महाप्रसाद घ्या. महाप्रसाद घेतल्यानंतर मंदिराच्या पाठीमागे महिलांची वेगळी आणि पुरुषांची वेगळी अशा वेगवेगळ्या दर्शनाच्या दोन लाईन आहेत. फक्त पाच मिनिटांमध्ये दर्शन होत आहे. चला भरभर चला, चला पुढे. मागच्या मंदिरामध्ये गर्दी वाढले तरी भाविकांना विनंती, सर्वप्रथम महाप्रसाद घ्या. महाप्रसाद घेतल्यानंतर मंदिराच्या पाठीमागे महिलांची वेगळी आणि पुरुषांची वेगळी अशा वेगवेगळ्या दर्शनाच्या दोन लाईन आहेत. फक्त पाच मिनिटांमध्ये दर्शन होतंय. चला मंदिराच्या मेन प्रवेशद्वारातून बाहेर पडायचंय.
हॅलो.
समोरून कोणी येऊ नका. भाविकांना विनंती आहे, मंदिराच्या मेन प्रवेशद्वारातून बाहेर जायचंय, समोरून मंदिरामध्ये प्रवेश करायचा नाही. मंदिराच्या डाव्या साईडमध्ये मंदिरात यायचंय. सर्वप्रथम महाप्रसाद घ्या. महाप्रसाद घेतल्यानंतर मंदिराच्या पाठीमागे महिलांची वेगळी आणि पुरुषांची वेगळी अशा वेगवेगळ्या दर्शनाच्या दोन लाईन आहेत. फक्त पाच मिनिटांमध्ये भस्मदर्शन होतंय. मागच्या मंदिरामध्ये फोटो काढणाऱ्या भाविकांना विनंती आहे, कृपया कुणी फोटो काढू नका. आपापले दागदागिने, खिसे पाकिटे, मोबाईल सांभाळा.
दर्शन करा आणि पुढे चला. चला भरभर चला. भाविकांना विनंती आहे, सर्वप्रथम महाप्रसाद घ्या. महाप्रसाद घेतल्यानंतर मंदिराच्या पाठीमागे महिलांची वेगळी आणि पुरुषांची वेगळी अशा वेगवेगळ्या भस्मदर्शनाच्या दोन लाईन आहेत. फक्त पाच मिनिटांमध्ये भस्मदर्शन होत आहे. भस्मदर्शन घेण्यासाठी दोन्ही हाताची वंजळ करा आणि पुढे चला. चला भरभर चला, चला पुढे चला चला चला. मागच्या मंदिरामध्ये कृपया कुणी फोटो काढू नका. आपापले दागदागिने सांभाळा, दर्शन करा आणि पुढे चला. चला भरभर चला, चला पुढे. औदुंबराच्या ओट्याजवळ गर्दी वाढली तरी भाविकांना विनंती, आपापले दागदागिने खिसे पाकिटे सांभाळा. दर्शन करण्यासाठी दोन्ही हाताचे वंजळ पुढे करा आणि पुढे चला. चला भरभर चला चला चला. भाविकांना विनंती आहे, मंदिराच्या मेन प्रवेशद्वारातून बाहेर जायचे, मंदिरामध्ये समोरून कोणी यायचं नाही. मंदिराच्या डाव्या साईडनं मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. इतर भाविकांना बाहेर येऊ द्या. चला चला भरभर चला, चला पुढे. मागच्या मंदिरामध्ये कुणी फोटो काढू नका, दर्शन करा आणि पुढे चला. आपापले दागदागिने खिसे पाकिटे सांभाळा. चला भरभर चला पुढे. भाविकांना विनंती आहे, सर्वप्रथम महाप्रसाद घ्या. महाप्रसाद घेतल्यानंतर मंदिराच्या पाठीमागे महिलांची वेगळी आणि पुरुषांची वेगळी अशा वेगवेगळ्या दर्शनाच्या दोन लाईन आहेत. फक्त पाच मिनिटांमध्ये दर्शन होत आहे. चला भरभर चला, चला पुढे. चला भरभर चला, चला पुढे. चला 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 भरभर चला, चला पुढे. भस्म दर्शन घेण्यासाठी दोन्ही हाताचे वंजळ करा आणि पुढे चला. मागच्या मंदिरामध्ये फोटो काढणाऱ्या भाविकांना विनंती आहे, इतर भाविकांना दर्शन घेऊ द्या. एका जागेवर थांबू नका, फोटो काढू नका. आपापले दागदागिने खिसे पाकिटे सांभाळा. गुरुबंधूंना विनंती आहे, लाईन जरा पुढे सरकावा. चला पुढे, चला चला चला. मंदिराच्या मेन प्रवेश.